हाय गाईस, तर आज पण आम्ही चाललेलो आहे उसरणीला खेकडे पकडायला. चला तुम्हाला दाखवतो. सेटअप केलेला आहे पूर्ण, रिक्षा पण घेतलेली आहे. आता निघतात आम्ही एडवन टू उसरणी दौरा.
बरं आहे का?
रोहित मास्टर आणि मी आज पण दौरा आहे आमचा. खेकडे पकडायला चाललो परत आज पण. चला तुम्हाला पुढे दाखवतो कसा मांडा येतो तो खेकड्यांचा.
इकडे समोर समोर
बोचा बोचा बघा कसं धावत आलेला आहे बोचा. रिक्षाचा वेग एकदम सुसाट पळालेला आहे रिक्षा.
बोचा आता.
सर्व सामान घेतलेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहेत आता. चालत इकडून. बघा रोहित मास्टर बघा, हे बघा सर्व सामान घेऊन चाललेलो आहे आणि फायनली पोचलेलो आहेत आम्ही डॅमच्या ठिकाणी. चला तुम्हाला दाखवतो आता डॅम येतो. हा पूर्ण डॅम आहे. त्याच्यामध्ये जर टाकला आटे दाडे कोते लागतील, त्यासाठी मी टाकत नाही. हे बघा फायनली पोचलेलो आहे. हा डॅम्प आहे पूर्ण. रोहित रोहित असं पकडायचं, असं शेलावायचं, असं शेलावायचं आणि असं ठेवायचं. त्याच्यावरती टाकलेलं आहे आता दुसरा टाकतो. असं पकडायचं, पकडायचं आणि असं शेलावायचं असं करून. पागेरा कसं मारतात पागेरा तसं द्यायचं टाकून. जास्ती गाई नाही करायचं, जास्ती गाई केली का मग लागले तुमचे मग पूर्ण. अतिक्रमण करायचं ना, अतिक्रमण केलं तर संपलं मांडा. मांडा आल्या पाहिजेत ना.
आता नाश्ता करायचा टाइम झालेला आहे. हा बघा बोचा आलेला आहे आज पण. बोचा कसं वाटतं तुला? तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहेत आटे काढायला. आता आटा उचललेला आहे अलगद. आणि बघा पहिलाच खेकडा, पहिलाच खेकडा लहान आहे, लहान आहे, हाताने उचललेला, परत हाताने फांगडा तुटलेला आहे त्याचा. शैलेश आता फक पालवतो आणि घर खाली. तर रोहित मास्टर परत आटा उचलतो, गेलेला परत स्लिप झालेला, तर आज दडफडला असता आणि घर खाली. बोचा मास्टर उतर उतरलेला आहे खाली आणि उचललेला आहे फक्त, पण काय नाही, घर खाली. रोहित मास्टर परत उत उतरलेला आहे आणि आटा खेचलेला आहे, घर खाली. परत शैलेशने परत फग उचललेला आहे आणि घर खाली. परत रोहित मास्टर तयार आणि घर खाली परत परत तयार झालेला आहे आणि घर खाली परत. लागतो का बघू काय, आणि घर खाली. तो पण आहे ना. आज काय आम्हाला खेकडी भेटली नाही, आज बिझनेस आमचा फ्लॉप झालेला आहे. हे बघा सॅड आहे सर्व. आता आमचा दौरा आहे डायरेक्ट एडवनला. आता आम्ही एडवनला टाकतील आटे, तिकडे बिझनेस काय होतो तो बघतो. चला काढलेला आहे रिक्षा, चाललो आता मी. मूड ऑफ झालेला आहे आज. रोजा आज काय मूड ऑफ झालेला आहे ना, मूड ऑफ झालेला आहे. तर जातो आम्ही पुढे, आता पुढे दाखवतो चला काय भेटतात का, आटे पुढे टाकू आता. मित्रांनो तर तर तुम्हाला मी आता दाखवतो चला की पुढे खेकडी भेटतात की नाही. आटे उचलतो आणि दाखवतो चला.
जाती पकडणार.
आटा उचललेला आहे माझा, हा बघा इथला आलेला आहे. काय नाही लागले. फलंदाज मांडा आलेला आहे, डिग्री काले आहे हा. म्हणजे राजा
अरे
ए थांब रे. हा.
हे बायको द्यायची.
बायको.
तर तो किक मारे, किक बघा टाकली म्हणजे तिकडे तिकडे खडा खडा ना. आणि बघा दोन का तीन आहेत, हे बघा दोन आहेत, दोन आहेत हे बघा. हे. आम्ही तिकडून या साईडला आलो कारण की तिकडे काय खेकडे भेटले नाही आम्हाला. आम्ही आमच्या एरवलमध्येच टाकली गावामध्ये येऊन. तर मांडा आलेला आहे, डिग्री खायला पण आलेला आहे. गोट्याबाई अजून आला नाही. गोट्याबाई म्हणजे अर्धा किलोचा असतो तो, पण तो काय अजून आला नाही. लागलेला आहे आणि का- बघा, आलेला आहे आणि त्याच्या आईचा घोडा तो पण केलेला आहे. आणि हा काढलेला तो काढलेला आहे. आणि त्याला जाऊ ना दिलं मी, त्याला जाऊ कसं काय ते त्याच्या आईला आपण केलेला आहे. हाट! हाय गाईज, तर आता आम्ही घरी जायला निघतील.
हो हो.
हे बघा बोचाला परत एक खेकडा भेटलेला आहे.
आजी.
चावला असता आता असता. हे बांधायला लावला आता. खेकडा बांधण्याची पद्धत दाखवतो तुम्हाला. त्याला त्याने जस्ट जस्ट टाकलेला दुसरा खेकडा आहे बघा काढलेला आहे. आणि खुश बघा किती आहे बोचा, किती खुश आहे बघा. खेकडे आहेत ना ते असे बांधतात,
हटीला आधीच नाही सोडला.
असे पकडायचे, असे घ्यायचे.
ऐक ना, पप खालती गेला का? यो बघ कसला ओलाय तो. हे बघ फाटलाय.
इकडे पण टाकलेलं नाही.